नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललेला आहे 60वा, पसायदान. ज्ञानेश्वरीतल्या प्रत्येक ओवीला इदम न मम या भावाच्या ओंजळीत घेऊन श्री ज्ञानेश्वरांनी तिची आहुती अपरंपार श्रद्धेने विश्वव्यापी आत्मचैतन्याच्या अग्नीत टाकलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या कुठल्याही ओवीला देश, काल, वस्तूचा परिच्छेद म्हणजेच मर्यादा राहिलेली नाही आहे. या यज्ञाला दांभिकतेचा यत्किंचितही मल लागलेला नसल्यामुळे या यज्ञामुळे आपले गुरु महाराज पूर्ण संतुष्ट होतील आणि आपलं मागणं पूर्ण करतील असा श्री ज्ञानेश्वरांना गाढ विश्वास आहे. हा अलौकिक यज्ञ संपन्न झाल्यानंतर अकर्तेपणाने मोकळे झालेले आपले करयुगुल जोडून श्री ज्ञानेश्वर आपल्या विश्वात्मक गुरुदेवतेला यज्ञाचा प्रसाद देण्याची विनवणी करतायत. 1793 मधली ही ओवी. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. अर्थ, श्री ज्ञानेश्वरांची गुरुमाऊली विश्वाच्या कणाकणाशी तादात्म्य पावलेली होती आणि म्हणूनच श्री ज्ञानेश्वर तिला विश्वात्मके देवे असं संबोधित आहेत. गुरु आज्ञेनेच हा ज्ञानेश्वर रूपी ज्ञानयज्ञ संपन्न झाल्यामुळे गुरूंनी त्यामुळे समाधान पाहून त्या यज्ञाचा प्रसाद आपल्याला द्यावा असं त्यांना ते विनवत आहेत. 1794व्या ओवीत ते म्हणतायत, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. सद्गुरूंनी कोणता प्रसाद द्यावा? तर ज्या प्रसादाच्या सामर्थ्याने दुष्टांचा कुटीलपणा दूर होईल, त्यांना सत्कर्माविषयी प्रीती वाटू लागेल आणि सकल प्राणी मात्रांमध्ये जीवाभावाचं सख्य निर्माण होईल, असा प्रसाद श्री ज्ञानेश्वरांना गुरुदेवांच्याकडून हवा आहे. हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या श्री ज्ञानेश्वरांना आपल्या सुष्ट दुष्ट पुण्यशील पापी सर्वच कुटुंबियांच्या उद्धाराची तळमळ आहे.
आई जसं आपल्या अक्षम लेकराची प्रथम काळजी घेते, तसंच श्री ज्ञानेश्वर माऊलींनी खल दुरितांची सर्वात आधी आठवण ठेवली आहे आणि त्यांचं खलत्व, अज्ञान, अंधकार दूर व्हावा अशी मोठ्या ममत्वाने मागणी केलेली आहे. ज्यावेळी कोणाला कोणीही याबद्दल मत्सर न वाटता, तसंच कुठलंही कर्म हलकं किंवा मोठं असं न वाटता प्रत्येकजणच आपापलं विहित कर्म आवडीने करू लागेल, आपल्या कर्तव्य कर्मातला निर्भेळ आनंद अनुभवेल. सर्वांमध्ये एकमेकांबद्दल केवळ शुद्ध मित्रत्वाचे मधुर भाव निर्माण होतील. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्मे सूर्ये पाहू, जो जे वांछील ते ते लाहो प्राणीजात. 1795 ही ओवी आहे. पापाचा अंधार जावा, स्वधर्म म्हणजेच आपल्या वाट्याला आलेल्या कर्तव्यांचं पालन. मग ही कर्तव्य पार पाडित असताना कधी अर्जुनासारखी किंकर्तव्य मूढता येते किंवा मोह अहंकाराच्या प्राबल्याने आपलं योग्य कर्म काय आहे हेही कळत असून त्याच्याकडे डोळेझाक केली जाते. ज्ञानेश्वर म्हणतायत की त्यासाठी कृष्णासारख्या स्वधर्मरूप सूर्याचा विश्वात उदय व्हावा. त्याच्या लख ज्ञानप्रकाशात प्रत्येकजण अत्यंत निष्ठेने आणि निरपेक्षपणे आपापली कर्तव्य कर्म करू लागेल. मग कोणीही आपल्या एकट्यासाठी काही वांछा करणारच नाही, इच्छा करणारच नाही. तर आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, अगदी अखिल मानवजातीचं कल्याण व्हावं हीच मंगल कामना प्रत्येकाची असेल आणि ती परिपूर्ण व्हावी असं मागणं श्री ज्ञानेश्वर मागतायत. 1796व्या ओवीत म्हणतायत, वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदी आळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. ज्यांची सर्वात्मक परमेश्वरावर गाढ श्रद्धा आहे, एका परमात्म्या वाचून दुसरं काहीही नाही, त्या अद्वय तत्वांवर ज्यांचा नितांत विश्वास आहे आणि त्यामुळेच ज्यांच्या मनात कुणाबद्दलही द्वेष मत्सर नाही, तर केवळ सर्वांच्याबद्दल मंगल प्रेमभावच आहे, तेच ईश्वरनिष्ठ आहेत. आणि या ईश्वरनिष्ठ संत सज्जनांचा समुदाय सर्वत्र मांगल्याचा वर्षाव करीत सदैव सर्वांनाच भेटो. 1797 आणि 98व्या ओवीत ते म्हणतात, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयूषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू.
प्रत्येकाच्या अंतरात्म्याला लागलेल्या खऱ्या प्रेमाची तहान भागवणारे हे संत म्हणजे चालत्या बोलत्या कल्पतरूची उद्यानच आहेत. सर्वांची आत्मज्ञान जिज्ञासा पूर्ण करणारे सजीव चिंतामणींनी भरलेली नगरच आहेत. त्यांच्या बोलण्यात चालण्यात सर्वांविषयीच्या जिव्हाळ्याच्या असं माधुर्य असतं की ते अमृत बोलाचे सागरच आहेत. या संतांच्या जवळ सर्वांबद्दलच्या आपुलकीची शीतलता आहे, त्या दंभाचा कलंक नाही. म्हणून श्री ज्ञानेश्वर म्हणतायत त्यांना चंद्रमेजे अलांछन. आणि तसंच ते ज्ञान तपस्येने सूर्यासारखे तेजस्वी झाले आहेत, पण त्यांच्या तेजात अहंकाराचा ताप नाही. असं संत सज्जन सर्वांनाच जीवाभावाचे सगळे सोयरे म्हणूनच मिळावेत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोनी तिन्ही लोकी, भजी जो आदी पुरुखी अखंडित. 1799 ही ओवी आहे. संत सज्जनांच्या प्रेममय साहचार्याने त्रैलोक्यात परिपूर्ण आत्मसुख भरून जावं आणि ज्याने हे त्रैलोक्य निर्माण केलेलं आहे त्या आदी पुरुष परमात्म्याची ज्ञानोत्तर भक्ती सर्वांनी सदैव करावी. सारं त्रैलोक्य सात्विक सुखाने नाहून निघावं, पण त्या सुखाने आत्मारामाचा विसर न पडता त्याच्या भजनाची सर्वांना अधिकाधिक गोडी लागावी असं मागणं मागितल्यानंतर श्री ज्ञानेश्वरांनी ग्रंथाध्यायन करण्यात, ज्ञानसाधना करण्यात सारं जीवन वाहून देणाऱ्या विद्वानांवर विशेष जबाबदारी सोपवलेली आहे. 1800व्या ओवीत ते म्हणतायत, आणि ग्रंथोपजीवी ये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. विशेष म्हणजे ज्यांचं जीवन ग्रंथमय ज्ञानमय झालेलं आहे अशा बुद्धिजीवी विद्वानांनी ऐहिक तसंच पारलौकिक भोगांवर विजय मिळवावा असा सर्वोत्तम प्रसाद श्री ज्ञानेश्वर अखेरीस मागतायत. विद्वान सर्वत्र पूज्यते या न्यायाने सर्व समाजात बुद्धिमानांना आदराचं स्थान असतं, त्यांचं वागणं आदर्शभूत ठरतं. त्यामुळे अशा ग्रंथोपजीवींनी साध्या साध्या कर्मापासून ते मोठमोठ्या कर्मांपर्यंत ती आचरताना कुठेही षडविकार डोकं वर काढीत नाहीये ना, आपल्या कर्मावर कुठेही फलाशेची सावली पडत नाहीये ना, याची विशेष खबरदारी घ्यावी आणि त्यामुळे त्यांच्याकडून सिद्ध होणाऱ्या कर्मयोगाचं उत्कृष्ट मार्गदर्शन सर्वांनाच मिळेल. अशा ग्रंथोपासकांनी ऐहिक तसंच पारलौकिक भोगांवर विजय मिळवावा. या ज्ञान तपस्वींच्या दिव्य तेजस्वितेमुळे त्यांचा सर्वत्र गौरव झाला, तरीही त्यांच्या अमानित्वादी ज्ञानलक्षणांना जराही धक्का लागू नये, तसंच पारलौकिक पुण्यफलांचेही बंधन त्यांच्यावर पडू नये.
पापपुण्याच्या द्वंद्वातून त्यांना मुक्ती मिळावी, कुठल्याही प्राप्तीच्या लालसेचा त्यांना स्पर्शही होऊ नये, तरच ते विश्वात्मक परमात्म्याशी पूर्ण समरस होतील. अशा रीतीने श्री ज्ञानेश्वरांची शुभेच्छा कैवल्याचं उत्तुंग शिखर गाठतं. मागणंसुद्धा केव्हा आणि कसं कोणाजवळ करावं याचा लखलखता आदर्श म्हणजे श्री ज्ञानेश्वरांनी मागितलेलं हे पसायदानच आहे. साऱ्या जगाला चिरंतन मिळत राहील अशा ज्ञानानंदांचं वैभव असलेली ज्ञानेश्वरी परिपूर्ण झाल्यावर हे मागणं श्री ज्ञानेश्वरांनी मागितलेलं आहे. स्वतःच्या देहभावाच्या इवल्याशा झोळीत मावेल असं हे मागणं नाही आहे, तर अवघ्या विश्वकल्याणाच्या इच्छेचा पदर त्यासाठी श्री ज्ञानेश्वरांनी पसरलेला आहे. आणि मग विश्वेश्वरावो प्रसन्न होणार नाही का? आणि ज्ञानाचा देव पराभक्तीचं अवीट अमृत पाहून सुखी होणार नाही का? 1801व्या ओवीत ते म्हणतात, येत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. तेव्हा विश्वाचे राजे श्री निवृत्तीनाथ म्हणाले, हा दानप्रसाद नक्कीच होईल. या वरदानाने ज्ञानाचे देव समाधान पावलेत. ज्ञानदेव तर पूर्ण सुखिया झालाच आहे, पण आपल्या या ग्रंथात गीताज्ञानाची पुण्य संपत्ती आहे आणि तिच्या योगाने सर्व भूतमात्रांनी पूर्ण सुखी होऊन परिपूर्ण व्हावं असे अमृत बोल श्री ज्ञानेश्वर अजूनही पुन्हा पुन्हा बोलतच आहेत. 1809व्या ओवीत ते म्हणतात, पुढती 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 इया ग्रंथ पुण्य संपती, सर्वा सुखी सर्वभूती संपूर्ण होईजे. ज्ञानेश्वरीच्या पठण, चिंतन आणि मननाने त्या ग्रंथातील पुण्यदायी ज्ञान सर्व भूतमात्रांना मिळावं, सर्वजण आत्मसुखमंडित होऊन उत्तरोत्तर संपूर्ण व्हावेत अशी मंगल कामना श्री ज्ञानेश्वर करतायत. या ग्रंथाच्या पुण्यरूपी संपत्तीने सर्व भूतमात्रांनी सर्व सुखांनी सदैव भरून जावं असा प्रेमळ निर्मळ आशीर्वाद श्री ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांना दिलेला आहे. क्षेत्र देवास येथील मंदिरात श्री ज्ञानेश्वरांनी पैसाच्या खांबाजवळ बसून समोरच्या श्रोतीवृंदांना ही भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी सांगितली आहे. त्यावेळी श्री ज्ञानेश्वरांचे अनुग्रहित सच्चिदानंद बाबा यांनी श्री ज्ञानेश्वरांचे अमृतबोल लिहून काढून आपणा सर्वांवर अपरंपार उपकार केलेले आहेत. 1810व्या ओवीत ते म्हणतात, शके 12 शते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. शके 1212 चालू असताना श्री ज्ञानेश्वरांनी गीतेवर टीका केली आहे, म्हणजे सांगितली आहे. त्याचवेळी सच्चिदानंद बाबांनी अतिशय आदराने ती लिहून काढलेली आहे. 15व्या शतकात यवनांच्या निर्घृण परचक्राने सारा हिंदुस्थान ग्रासला जाऊ लागला होता. असंख्य मंदिरं पाडली गेली होती, ग्रंथालयं जाळली गेली होती. स्वतःच्या जीवाचं संरक्षण करणं जिथे कठीण झालेलं होतं तिथे आपल्या संस्कृतीचं संरक्षण कोण करणार? ज्ञानोबांच्या पवित्र समाधीवरही रान माजलं. ज्ञानेश्वरी रूपी त्यांच्या वाङ्मय मूर्तीचं समाजाला विस्मरण होऊ लागलं. अशा वेळी भागवत मंदिराचा आधारस्तंभ ठरलेल्या श्री एकनाथांच्या स्वप्नात श्री ज्ञानेश्वरांची पद्मासनात बसलेली मूर्ती आली. ज्ञानोबांचं मुखकमल प्रसन्न होतं, तरीही नाथांना एक गोष्ट खटकली, ती म्हणजे श्री ज्ञानेश्वरांच्या गळ्याभोवती अजान वृक्षाची मुळी लपेटली गेली होती आणि ती मुळी गळ्याचं आभूषण न वाटता तिचा फास पडल्यासारखी वाटत होती. ते पाहून श्री एकनाथांचा जीव कासावीस झाला. ती मुळी दूर करण्यासाठी श्री एकनाथ पुढे सरसावलेत आणि तेवढ्यात स्वप्नातील श्री ज्ञानेश्वरांची मूर्तीच दिसेनाशी झाली. आपल्या या स्वप्न दृष्टांतावर नाथांनी सखोल विचार केलाय. बोली अरूपाचे रूप दावीन म्हणणाऱ्या ज्ञानराजांचे बोल कोणी ऐकतच नव्हते. हा समाजाचा करंटेपणा दूर केलाच पाहिजे या तळमळीने श्री एकनाथांनी प्रथम आळंदीतली रानावनातली काट्याकुट्यातली श्री ज्ञानेश्वरांची समाधी शोधून काढली आहे, तिची पुनर्स्थापना केली आहे. समाजाच्या उत्थानासाठी स्वतःला गाडून घेणाऱ्या त्या महान आत्म्याचं संजीवन स्मरण लोकांना करून दिलंय. ज्ञानेश्वरी ग्रंथ शुद्ध स्वरूपात राहिलेला नव्हता. त्यात अनेक प्रक्षिप्त ओव्यांचा शिरकाव झालेला होता. त्या सर्व प्रक्षिप्त ओव्या काढून टाकून श्री एकनाथांनी शके 1506मध्ये ज्ञानेश्वरीची निर्दोष संशोधित प्रत तयार केली. इतकंच नाही तर ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबुद्ध तो शोधूनिया एवं विध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी पाठी जो ओव्या करील मराठी तेणे अमृतांचे ताटी जाण नरोटी ठेविली. अर्थ, हा ज्ञानेश्वरी ग्रंथ मुळातच अतिशय शुद्ध आहे, परंतु लोकांच्या पाठभेदांमुळे तसंच लोकांनी ज्ञानेश्वरीत कुठे कुठे स्वतःच्या ओव्या घातल्यामुळे हा ग्रंथ अशुद्ध झाला होता. त्याचं सखोल संशोधन करून ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत एकनाथांनी तयार केली होती. आणि आता यापुढे जो ज्ञानेश्वरी स्वतःचं लेखन घुसवेल त्याने अमृताच्या ताटात नरोटी ठेवल्यासारखी होईल असा सज्जड इशारा देऊन श्री एकनाथांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाला जणू काही सुरक्षेचं कवचच घातलंय आणि त्यामुळेच ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून 700 वर्षे पूर्ण झाली आहेत, पण अजूनही आपल्यासाठी ही ज्ञानेश्वरी सदैव ताज्या निर्मळ स्वरूपात ज्ञानामृताचा वर्षाव करीत आहे. याबरोबरच आपला आजचा भाग आणि आपली अमृतमयी ज्ञानेश्वरी संपूर्ण होत आहे. हरिओम तत्सत.